You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारी, ATV न्यूजमध्ये आपले स्वागत.
भाजपा अल्पसंख्याक उत्तर नगर जिल्हा उपाध्यक्षपदी इस्माईल शेख. श्रीरामपूर तालुक्यातील बेलापूर येथील सामाजिक कार्यकर्ते हाजी इस्माईल शेख यांची भारतीय जनता पार्टी अल्पसंख्याक उत्तर नगर जिल्हा उपाध्यक्षपदी निवड झाली आहे. लोणी येथे हाजी इस्माईल शेख यांना सोमवार दिनांक 15 जानेवारी रोजी महसूल, पशुसंवर्धन व दुग्ध विकास तथा पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी निवड जाहीर करून त्यांना नियुक्तीपत्र प्रदान करण्यात आले. याचवेळी मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी संपूर्ण भारतीय जनता पार्टी अल्पसंख्याक उत्तर नगर जिल्हा कार्यकारिणी जाहीर केली आहे. यावेळी महाराष्ट्र प्रदेश संघटन सरचिटणीस नितीन दिनकर, अल्पसंख्याक मोर्चा उत्तर नगर जिल्हाध्यक्ष जावेद जहागीरदार, शाकीर मस्तान, राहुल भोईर आदी उपस्थित होते. भाजपा अल्पसंख्याक मोर्चाचे नियुक्त झालेल्या सर्व पदाधिकाऱ्यांचे शरद नवले, अभिषेक खंडागळे, ॲडव्होकेट YK Shaikh, Deepak Patare, Praful Daware, Purushottam Barate, Lahanu Nagle, Mohsin Sayyad, Ismail Shafiq Bagwan, Mushtaq Shaikh, Sameer Jahagirdar, Asif Shaikh, Mahesh Kurhe, Vishal Ambedkar, Anwar Sayyad, Akali Jahagirdar आदींनी अभिनंदन केले. Bureau report, ATV news, Ahmednagar.